नमस्कार. डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की मधुभाऊ कोमात गेलेत. हे ऐकताच अर्जुन आणि सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. सायली खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सायली मधुभाऊंच्या जवळ जाते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्हाला शुद्धीवर यावं लागेल, तुम्ही असं कोमात जाऊ शकत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली स्वतःला सावरा, मिसेस सायली तुम्ही शांत व्हा, असा आतताईपणा करून काहीच होणार नाही मिसेस सायली. तेव्हा मात्र सायली खूपच घाबरते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं, ती हादरलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन खूपच चिडतो आणि तो बोलतो, हे सर्व कसं काय झालं? तो सायलीला घेऊन घरी आलेला असतो. घरी येताच तो सर्वांना सांगतो की मधुभाऊ कोमात गेले. तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. इकडे प्रतिमा त्या देवाला प्रार्थना करत असते. ती म्हणत असते, बस झालं, सायलीच्या वाटेला किती दुःख देणार आहेस, प्रत्येक वेळेला त्यांच्या वाटेला दुःख देतोस. खरं तर ती मुलगी दुसऱ्याच्या सुखाचा विचार करते, पण तिच्या आयुष्यात सुद्धा सुख असू दे एवढीच प्रार्थना मी तुला करते. तेवढ्यात अर्जुनला इकडे फोन आलेला असतो. अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली चला, मिसेस सायली लवकर चला, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर काय झालं? अर्जुन सर मधुभाऊ अगदी ठीक आहेत ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, चला सांगितलं ना. तेवढ्यात कल्पना बोलते, सायली अगं जाऊन तरी बघ, असं काय करतेस? तेव्हा सायली अर्जुनसोबत जाते. इकडे डॉक्टर अर्जुनला बोलतात, खरंच खरंच सांगायचं तर अगदी चमत्कार झाला, चमत्कार. खरं सांगायचं तर हा चमत्कार बघण्यासारखा होता. मी तर आतासुद्धा अजिबात मानत नाहीये की हा चमत्कार झाला कसा. तेवढ्यात लगेच सायली बोलते, डॉक्टर काय झालंय? डॉक्टर जे काही असेल ते नीट बोला. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, मधुभाऊंना शुद्ध आली. तेव्हा मात्र खूपच आनंद सायलीला झालेला असतो. सायली खूपच खुश होते. तेवढ्यात सायली डॉक्टरांना विचारते, डॉक्टर मी मधुभाऊंना भेटू शकते का? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो नक्कीच, तू मधुभाऊंना भेटू शकतेस. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली चला आपण मधुभाऊंना भेटून येऊया. मिसेस सायली तुम्ही जर का आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच सायली बोलते, चला अर्जुन सर. आणि अर्जुन आणि सायली आत आलेले असतात.
तेव्हा लगेच सायली मधुभाऊंच्या हाताला स्पर्श करते. तेव्हा मधुभाऊ बोलतात, साऊ साऊ बाळा तू आली आहेस ना? साऊ बाळा खरंच मला खूपच आनंद झाला. साऊ बाळा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, बोला ना मधुभाऊ, तुम्हाला मला काय सांगायचं आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, साऊ साऊ बाळा मला तुला एक अशी गोष्ट सांगायची आहे, ती ऐकल्यानंतर कदाचित तुला धक्का बसेल आणि तुला आनंदसुद्धा होईल. खरं सांगू का, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र सायली बोलते, मधुभाऊ हे सर्व कसं काय होऊन बसलं? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, साऊ बाळा हे सर्व कसं काय झालं ते मला माहिती नाही. मला एक सत्य समजलं आणि ते सत्यच सांगण्यासाठी मी तुझ्याजवळ येत होतो, पण तेवढ्यात मात्र मागून कुणीतरी माझ्या पाठीत सुरा खुपसला आणि मी तिथेच बेशुद्ध पडलो आणि तिथे मला अद्वैत भेटला. अद्वैतला मी सगळं काही सांगण्याचा प्रयत्न केला पण मला काहीच समजत नव्हतं. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, एक एक मिनिट मधुभाऊ, तुम्ही अद्वैतला सांगितलं का की सायलीचे आई वडील जिवंत आहेत? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो सायलीचे आई वडील जिवंत आहेत आणि ते आपल्यातच आहेत. तेव्हा मात्र मोठ्यानी अद्वै अर्जुन बोलतो, कोण आहेत सायलीचे आई बाबा? तेव्हा सायलीच्या डोळ्यात पाणी येतं आणि सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही काय बोलताय? माझे आई बाबा जिवंत आहेत? माझे मधुभाऊ माझे आई बाबा कुठे आहेत सांगा ना. मधुभाऊ मला तर भेटायचंच आहे. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, बाळा तुझे आई वडील जिवंत आहेत, पण खरं सांगायचं तर मी तुझ्या आई वडिलांचं सुद्धा नाव सांगणार होतो, पण तेवढ्यात माझी शुद्धच हरपली. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ कोण आहेत सायलीचे आई वड आई वडील? तेव्हा लगेच मोठ्यानी मधुभाऊ बोलतात, अर्जुनराव खरं सांगायचं तर जावई बापू तुम्ही ऐकलात तर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल, पण मी तुम्हाला सांगणारच आहे. सायलीचे आई बाबा दुसरे तिसरे कोणी नसून रविराज सर आणि प्रतिमा आत्याच आहेत. तेव्हा मात्र सायलीला धक्का बसतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? मधुभाऊ अहो जरा विचार करा, कितीही काही झालं तरी सुद्धा या गोष्टीवरती कोणाचाही विश्वास बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने मधुभाऊ बोलतात, सायलीला लहानाचं मोठं कुणी केलं? मी ना. माझी साऊ लहानपणी कशी दिसायची हे कुणापेक्षाही जास्त मला माहिती असणार ना. मलाच काय कुसुमला सुद्धा माहिती आहे.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पण पण प्रियाचं काय? ती तर तन्वी आहे हे तिने सांगितलंय. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, प्रिया नेहमीप्रमाणे खोटं बोलली आणि प्रियाचा हा खोटेपणा मी उघड केलाय, मी पकडलाय तिचा हा खोटेपणा. तुम्हाला आठवतंय मी एकदा अश्विनरावांच्या खोलीमध्ये गेलो होतो तेव्हा मी प्रियाच्या सुटकेसमध्ये फोटो पाहिले होते आणि तो फोटो बघितल्यानंतर मला खूप मोठा धक्का बसला होता. पण त्यावेळेला प्रियाने माझ्यावरती नको ते आरोप केले आणि त्यावेळेला मात्र मला शांत बसावं लागलं. मधुभाऊ खरंच खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. त्यावेळेला लगेच सायली म्हणते, अर्जुनराव, अर्जुन सर तुम्हाला माहिती आहे का, अर्जुन सर माझे आई बाबा रविराज सर आणि प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली सायली शांत व्हा, आधी आपल्याला याच्यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे, कारण कितीही काही झालं तरी ही गोष्ट कोणीही मान्य करणार नाही, उगाचच तुमच्यावरती नको ते घाणेरडे आरोप होतील. तेव्हा लगेच सायली बोलते, पण मला माझ्या आईला जाऊन भेटायचं आहे, तिला घट्ट मिठी मारायची आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मधुभाऊ बोलतात, अर्जुनराव अहो कशाला अडवताय, मी सांगतोय ना, सायलीचे आई वडील दुसरे तिसरे कोणी नसून फक्त आणि फक्त रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदारच आहेत, या गोष्टीवरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो, ते खूपच खुश झालेले असतात. तेवढ्यात तिथे कल्पना प्रतापराव आलेले असतात. त्यावेळेला कल्पना बोलते, मधुभाऊ तुमची तब्येत कशी आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, अगदी ठीक, काहीच काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पण हे सर्व कसं काय झालं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ते तर मी शोधून काढणारच, मधुभाऊंना ज्याने कुणी मारण्याचा प्रयत्न केलाय त्याला मी धडा शिकवणारच, मी असं तसं ते सोडणार नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला काही ना काहीतरी केलं पाहिजे, असं शांत राहून मला चालणार नाही. तेवढ्यात मात्र सायली काही बोलणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो, मिसेस सायली चला आपण एका ठिकाणी जाऊन येऊया. तेवढ्यात तो प्रतापरावांना लवकरात लवकर तुम्ही इथे थांबलात तर बरं होईल, मी बाकीचं बघतो.
डॅड.
तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तू काळजी करू नकोस अर्जुन, मी इथेच आहे, तू जा तुझं काम कर.
तेव्हा.
तेव्हा लगेच अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली चला आपल्याला निघायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्जुन आणि सायली घरच्यांना हे सत्य सांगतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.